धाराही घेतल्या आताशी काढून बघा. आभाळ तर सगळं एक आहे. पोरांना म्हणलं या जावा दूध वाढून शिना दिवसाबरोबर. त्यांना दिल्या धारा काढून, गेली दूध वाढायला. आता मी पण स्वयंपाक हे करायचा आहे, पण दादू म्हणला येस तर काय स्वयंपाक करू नको, आल्यानंतर ना तुला सांगतो मग बनव. आता ते अजून काय सांगतोय कुणास ठाऊक, काय करायला सांगतोय का काय. गुरांखाली तर काय असं झाली रिबडी. तर मित्रांनो माझं सकाळी काय चुकलं मला तेवढं सांगा तुम्ही. माझे माझं म्हणणं होतं की एक आजचे दिवस तिथं राहावं, आज यायचंच होतं, पण एक रात्र निदान तिथं काढावं असं वाटत होतं मला. पण ह्यांनी मला तिथं ठेवलं नाही ह्यांच्या कामामुळं. कामं प्रत्येकाच्याच मागं आहे ती आणि रोजच आहे ती कामं. कामं आज आहे ती आणि उद्या नाही ती असं नाही, रोजच आहे ती कामं. कामं कधी कुणाच्या मागलं सरली नाही ती आणि संपणार पण नाही ती, रोजच आहे ती. पण त्यातनं आपल्या माणसासनी वेळ दिला पाहिजे, आपली आहे ती त्यांचं काय तर बघितलं पाहिजे का नाही सांगा. आ आता एकटी बाय माणूस कुठं कुठं काय काय करणार आहे. माझी अपेक्षा होती थांबण्याची, थांबू दिलं नाही. बरं ना का थांबू दिना तर इथं आल्यावर पण नको काय तर बोलायचं, चेष्टा करायची, मग माणूस चिरडीला जातं का नाही सांगा. वैताग येतो का नाही माणसाला. आ म्हणजे आधीच माणूस काय तर विचारत असतंय, टेन्शनमध्ये असतंय, त्यात त्याच्यावर हसायचं, त्याला बोलायचं, खिजवायचं, मग ते जास्त टेन्शन. माझ्याकडनं चुकलं सकाळी, मी स्वयंपाक लवकर केला नाही का तर वैताग आलता मला पण. मग म्हणलं राहून द्या, जरा उशिरा करा येईल स्वयंपाक, बघूया म्हणलं जरा थांबून शिना काय होतंय काय नाही. वैसा उशीर झाला तर लगे ह्यांना वाईट वाटतंय, तिने एकटीनं कसं करायचं तिथं. आणि ह्यांची काय कामं असू द्या, लगे चार चार आठ आठ दिवस येऊन शिना तिनं सगळं बघायचं इथलं मागचं लेकीसाठी आ. आणि ह्यांचं काय नाही बनत, ह्यांची लगे कामं आहे ती, इथलं सगळं बंद पडतंय, गुरं आहे ती, नको चला आपल्या आपल्या घरी. मग काय उठून शिना येऊच लागतंय की. पापा थांबा म्हणत होतं, जरा थांबा महेश, पाऊस येतंय थांबा, पण नाही महेशला कुठं थांबू वाटतंय. लय वैताग आलता मला सकाळी, एवढा वैताग आलता ना, राग पण तेवढा चालता, रडू पण तेवढंच वाटत होतं, वाईट पण तेवढंच वाटत होतं, पण न विलाज असल्यामुळं गपचीप बसली. असू द्या म्हणलं. सगळी पै पाहुणी आलती, चुलता आलता. एकतर किती दिवसातनं चुलता भेटला होता, व दोन तीन दोन तीन वर्षातनं. त्या चुलत्या संग काय तर घटीभर बसावं बोलावं म्हणलं, ते पण नाही, थांबूच देत नाही तर कुठंच थांबू देत नाही तर ह्यांची कामं नडती ती बघ. आ आता हाय तर घरात, मी पण सकाळ धरणं बोलली नाही. धारा काढ धारा काढाय बसली तर धारा पण काढू लागायला नाही तर.
या म्हणली नाही काय नाही, माझी मी एकटीनं धारा काढल्या, जावं म्हणलं पोरांना या जावं वाढून शिना. अजून आपणच मग बोलायचं होऊन शिना, आपला राग आपण बघलेलं ठेवायचं, पण त्यांच्या संग बोलायचं असू द्या म्हणायचं, द्या सोडून म्हणायचं, ते आपणच म्हणायचं. वाटतं की अजून भांडणं लागतेली, अजून थोड्या शिल्लक कारणावरनं काय ना काय वाढेल, म्हणून अजून जिथे तिथं सोडून द्यायचं. आई आधीच म्हणत होती, आईला म्हणलं असं झालं, आई म्हणती बाया आमच्या पायात तू गो कुठं ना करत बसू नको, जिथे तिथं दि सोडून शिना तू तुझ्या तुझ्या कामाला लाग. पण काम पण बघितलं पाहिजे मित्रांनो, आईला बापाला पण जरा तर येळ भेटला पाहिजे का नाही लेकीखंड उईसा तरी रोज आहेच की आपल्या परपंचात, आपल्या कामात, आपल्या संसारात गुटमळून जातोय आपण. आ घटीभर त्या आई संग फोनवर बोलायचं म्हणलं तरी येळ नाही. असलं कसलं हे काम. हम्म आलो ती एक ब अजून वाटतं बरं झालं, कारण की नदीला आलाय पूर, ती बांधारा सगळा गेला पाण्याखाली. अजून ती टोमणं ऐकायला लागलं असतं, राहिली नदीला पाणी आलं त्यामुळे ये जुळलं नाही, ऐकत नाही. ती बरं झालं आली, उद्या झाला तर आपल्याच माणसाला त्रास. पण हिथून पुढं नाही यांच्या कानाला खडा लावते का नाही बघा. ह्यांनी ह्यांचं सगळं काम बघते, तर ह्यांचं सगळं सगळं काय असेल ते ह्यांचं सगळं बघते, तर दुसऱ्यांचं काय बघत नाही. असं बोलायला गेलं म्हणते तर तुझं नाही का, माझं एकटंच आहे का? कळतंय की मला उशीर झाला, गुरांना वैरण नव्हती, पिंडी नव्हत्या, धारा नव्हत्या. एक दिवस धारा राहतेला काय होतंय त्याला? मी म्हणले पण आवर राहून द्या एक दिवस धारानं काय होतंय. तसल्या पडत्या पावसात लेकरं घेऊ नका म्हणलं तरी लेकरं सुद्धा तिथं ठेवली नाही, ती लेकरं सुद्धा घेऊन आल्यात. म्हणजे दाडापणा किती अंगात आहे बघा, बोलणाऱ्याचं तोंड दिसतंय का नाही? आ लेकरं घेऊन आलं तसल्या पावसात, पोराला एकतर दाद्याला नाही तसलं सोसत, दाद्या लाटा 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 कापायला लागलं. परत जरा निवाऱ्याला थांबावं म्हणलं तर परत अजून सडाका वाढला, परत अजून वाटलं जर मोठा चालू झाला तर इथंच निम्या अर्ध्यात वाटत अडकायचं, त्यापेक्षा चला म्हणलं आता जाऊया, काय असेल ते असेल म्हणलं. असं ना तसं भिजलोय. सकाळ धरणं रविवार मित्रांनो, काय खाल्लं नाही. आईचा एवढा मोठा कार्यक्रम, घरी येऊन शिना भात करून अक्षरशः म्या खाल्ला, भात करून कुणाला खरं वाटणार नाही. मला जीव सुद्धा वाटलं नाही आईकडे बघून शिना, माझ्या माझ्या आईकडे बघून मला भाकर खा वाटली नाही. आईनं मस्त पोळ्याचा स्वयंपाक केलता, तू खात नाही म्हणून शिना, तू ही असलं काय खात नाही म्हणून आईनं पोळ्या स्वयंपाक केलता. माझा असताना रविवार होता काल, पण एक घास सुद्धा मोडला नाही. त्या आईला काय वाटलं असं? सकाळपारी फोन करून लागली रडायला, एवढा मोठा स्वयंपाक केलेला, तू खाल्लं नाही पिल्लं नाही, तशीच निघून गेली कशी, काय वाटलं असेल म्हणली आईच्या जीवाला, मी भाकर खाल्ली नाही अगं, लेकरं पण जाताना घेऊन गेली. मग सांगा ह्यांना बोलू का नग सांगा बरं, या अशा चुका करत्यात, मग मी बोलल्यावर ह्यांना का वाईट वाटू देत्यात ह्यांनी? वाटतं कुठं चुकून माणसानं बोलून नीट राहावं, कार्यक्रम हाय आनंदात पार पाडावा, असलं नाही ह्यांचं. आ टायमावर बॉट ठेवून येऊ, कुठलंच टायमावर होत नाही, किती पण कुणी पण काय पण असलं पण कुठलं टायमावर होत नसतं. आ ह्यांचा एकच रट, गुरं घरी येतील कोण नाही, गुरं घरी येतील कोण नाही.
बरं मी म्हणते आव उद्या झाला तर तास दोन तास असं ना तसा उशीर झालाय, उद्या जरा उशीर थांबा, जरा शांतपणे बसावीस. कालवा करून शिना काय मिळणार आहे? त्यांना पण काय मिळलं नाही आणि मला पण काय मिळलं नाही. त्यांना पण त्रास झाला, मला पण त्रास झाला. सकाळ धरणं एकामेकाला नीट बोलणं नाही काय नाही. त्यांचं तोंड तिकडं, माझं तोंड इकडं. मस्त ओंकार माझं येतंय मग मी अगदी सोडून दे. मी कुठं धरून बसली बाबा म्हणलं, मी दिलंय सोडून शिना. मी फुगून बसायची आणि मी बोलायची, ती परत मला बोलायचं. मी कुठं काय म्हणलं, दिलंय मी सोडून म्हणलं, मला काय नाही म्हणलं, मला राहू दिलं नाही ना आता बोलून काय उपयोग आहे म्हणलं. मी नाही काय म्हणत, तर मला म्हण पोराला म्हणते तर इतका पण रगीलपणा नसावा. म्हणजे बघा सगळं काय असेल ते ह्यांचं खरं, ह्यांच्या मनाजोगं राहायचं, ह्यांनी जसं म्हणाल तसं राहायचं, तरी पण ह्यांचा शाडा, आपलं काय नाही. जाऊ द्या मित्रांनो, किती पण आपण चांगलं राहावा, काय काय उपयोगाचं नाही. आ किती ह्यांच्यासाठी करते, किती किती आबत्ती ह्या, तरी ह्यांना किंमत कळत नाही. माझी एकच अपेक्षा होती काल ह्यांनी मला थांबू द्यायचं होतं. मी एकतर कधी जात नाही, तुम्ही बघताय मी कधी जात नाही. गेली तर तासभर बसतीन माघारी, ती एक रात्र मी अजून उजडली नाही. काय वाटत असेल या जीवाला सांगा बरं. मला पण मन आहे, मला पण वाटतं माझ्या आईबापापाशी राहावं, माझ्या भावांपाशी एक रात काढावं, एक रात्र त्यांच्यापाशी हसून खेळून बोलून सुखदुःख ऐकून मग इथं येते ती बसते ती. पण आपण तिथं जाण्याला आणि एक रात्र उजडण्याला लय फरक आहे मित्रांनो, लय म्हणजे लय फरक. आईबापाची चटणी भाकर असू द्या, सोन्यावणी पिवळी असते हो. ह्यांना कळत नाही मग. ह्यांनी म्हणते तर तुला तुझं कळत नाही, मला कळतंय काम आहे ते, नाही म्हणत नाही, पण मला पण मन आहे, मला पण वाटतं राहावं माझ्या आईपाशी. ह्यांनी काल लय चुकवलं, लय म्हणजे लय चुकवलंय काल. ह्यांनी मुद्दाम केलंय मी म्हणत नाही, ह्यांनी गुरांसाठी केलंय मला कळतंय, पण ह्यांनी उईसं माझं मन जाणाय पाहिजे होतं काल. ह्यांनी नेलं केलं सगळं केलं, नको थोडक्यात हुकवलं. मग ह्या करण्याला काय महत्व आहे सांगा तुम्ही? एवढं ह्यांनी केलं, ह्या करण्याला काय अर्थ आहे? माणसाची मनवळ काय आली पाहिजे ती, माणसाच्या डोळ्यात काय चाललंय बघून शिना त्याला बोललं पाहिजे. हेच ह्यांना कळत नाही. फाटदिशी बोलतात आणि माणसाची मन दुखवतात.